हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त लावलेल्या कमान समाजकंटकांनी जाळली. नांदेड हैदराबाद हायवे रोडवरील दारलूमजवळील कमानीला पेट्रोल टाकून अज्ञात समाजकंटकांनी पेटवून दिले. घटनेची माहिती परिसरात समजताच नायगाव शहरातील मुस्लिम बांधवांनी तीव्र निषेध नोंदवून संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. याबाबत अधिक वृत्त असे की नायगाव शहरात आजतागायत हिंदू मुस्लिम ऐक्यभाव आहे. सारे जण एकमेकांच्या सण उत्सवात मोठ्या आनंदात सहभागी होतात. येथील समाजात कसलीच दुरी नसताना शहरातील नांदेड हैदराबाद हायवे रोडवरील दारलूमजवळील कमानीला शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबरच्या मध्यरात्री 12 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास पेट्रोल टाकून जाळले. यामुळे दरवर्षी मुस्लिम समाजाच्या वतीने मोठ्या आनंद उत्सवात साजरा होणाऱ्या ईद ए मिलादुन्नबी निमित्त हजरत मोहम्मद पैगंबर जयंती सोहळ्यास गालबोट लागले आहे. मुस्लिम समाजातून तीव्र नाराजी व्यक्त होत असून येथील हिंदू मुस्लिम ऐक्यास तडे पाडू इच्छिणाऱ्या समाजकंटकांना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्याचे निवेदन नायगाव ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित कुंभार यांच्याकडे शहरातील मुस्लिम बांधवांच्या वतीने देण्यात आले आहे. विशेष म्हणजे येथील मुस्लिम बांधवांनी हिंदू धर्मीय बांधवांच्या आनंदात भर पडावी म्हणून यावर्षीचा हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीचा ईदचा सोहळा 5 दिवस पुढे ढकलला होता. त्यातही असा अनुचित प्रकार पहिल्यांदा शहरात घडल्यामुळे हिंदू धर्मीय बांधवांकडूनही या कुप्रवृत्तीविरुद्ध कठोर प्रतिक्रिया उमटत आहे.
जवळपास 12:45 वाजण्याच्या सुमारास काही अज्ञात समाजकंटकाने मुस्लिम समाजाच्या मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त जे नायगाव नगरीमध्ये सजावटीचं काम चालू आहे, ते सजावट काम करीत असताना काही लोक चहा पाण्याकरता गेले असता जाऊन येईपर्यंत काही समाजकंटकांनी हे कमानीला आग लावून पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. काही जाळून टाकले, काही फाडून टाकले आणि गावामध्ये जातीय सलोखा राहू नये, गावामध्ये द्वेष निर्माण व्हावं, हिंदू मुस्लिम ह्यासारखे भांडणं तंटे निर्माण व्हावं, दंगल घडावं, अशा प्रवृत्तीचे लोक नायगाव नगरीमध्ये सुसाट फिरत आहेत आणि त्याच लोकातून कोणीतरी हा कृत्य केलेला आहे. तरी नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना आमची विनंती राहील व पोलीस स्टेशन नायगावला पण विनंती राहील की ह्या समाजकंटकावर लवकरात लवकर अटक करून कारवाई करण्यात यावी. अन्यथा आम्ही सर्व मुस्लिम धर्म रविवारचा जे सण आहे आमचा मिरवणूक निघणार आहे ते सण करणार नाही. पुऱ्या गावामध्ये आम्ही आंदोलन करून उपोषणाला बसून रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याची शासनाने दखल घ्यावी आणि त्वरित लवकरात लवकर होईल तेवढं या समाजकंटकावर कारवाई करावी एवढी विनंती करतो मी शासनाशी.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी मजहर खान पठाण, मराठवाडा.